Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आसनगावमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीसवी जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस जल्लोषात साजरा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान आसनगाव पूर्व, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे यांच्या वतीने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीसवी जयंती महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल ते सोमवार दिनांक चौदा एप्रिल या दरम्यान करण्यात आले होते. या संयुक्त जयंती सोहळ्यात महापुरुषांचे विचार समाज मनात खोलवर रुजवावे, समता, बंधुत्व व न्यायाचे मूल्य अधिक बळकट व्हावे या उदात्त हेतूने गाथा महामानवांच्या विचारांची या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अकरा एप्रिल रोजी सायंकाळी साडेसहा वाजता या संयुक्त जयंती महोत्सव सोहळ्याचे उद्घाटन शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर संजय निचिते व राजेश निकम यांचे मार्गदर्शन आयोजित करण्यात आले होते. बारा एप्रिल रोजी सायंकाळी साडेसहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चरित्र व्याख्यान शिवव्याख्याते पुंडलिक पाटील यांनी सादर केले, तर शाहीर अशोक कांबळे यांचा शायरी जलसा संपन्न झाला. तेरा एप्रिल रोजी सायंकाळी चार ते आठ या दरम्यान विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा तसेच जागर समतेचा विचार समतेचा या विषयावर कवी संमेलन घेण्यात आले. तर रात्री बारा वाजता विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बुद्धवंदना घेऊन फटाक्यांची आतिषबाजी करत मानवंदना देण्यात आली. चौदा एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता प्रमुख वक्ते शुद्धोधन आयर व दिनेश खोलम यांच्या प्रमुख उपस्थितीत महापुरुषांना अभिवादन आणि स्वागत व बक्षीस समारंभ पार पाडण्यात आला. दुपारी दीड ते अडीच या वेळेत तसेच रात्री दहा वाजता सामाजिक कार्यकर्त्या तथा भीमाई पतपेढी संचालक लता चंद्रकांत भरीत यांच्या वतीने स्नेहभोजन देण्यात आले. सायंकाळी पाच वाजता राष्ट्रनिर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक राठी ओशोधरा पार्क ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक अशी जल्लोषात पार पाडण्यात आली. हा चार दिवसीय जयंती महोत्सव यशस्वी करण्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष शेखर भरीत, उपाध्यक्ष सागर जाधव, सचिव रतन ताटे, खजिनदार शंतनू पंडित, सहखजिनदार आकाश रुपवते व प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. तर प्रकाश डोळस आणि प्राध्यापक संजय रोकडे यांचे विशेष सहकार्य लाभले.
माझे सहकारी, आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे, आम्ही त्याला जरांगे पाटील बोलतो, निश्चितजी आमचे गुरुवर्य डी के विश्व सर, आमचे दोन्ही प्रवक्ते माननीय पाटील सर आणि निकम सर, कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे सहकारी दिनेशजी चंदे, उपस्थित सर्व मान्यवर सहकारी बंधू भगिनी. मी घड्याळात नको, बरोबर आहे, मी घड्याळात असल्यामुळे घड्याळाची वेळ पाळतो. हात लावलं की बोंबलतं नाही का? त्याच्यामुळे निश्चितचपणे या दोन्ही वक्त्यांचे विचार ऐकण्यासाठी आमचेही कान आतुरलेले होते. परंतु आज, उद्या, परवा म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असा संयुक्त आजचा हा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीपासून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीपर्यंत असा हा अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याबद्दल कमिटीच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. महात्मा ज्योतिराव फुले यांच्याविषयी माननीय निकम सर आणि ते बोलतीलच. निश्चितचपणे या सर्व महामानवांना मी मानवंदना देतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आज या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मला बोलवलं त्याबद्दल सर्वांचं मनापासून ऋण व्यक्त करतो आणि ह्या तिन्ही महापुरुषांना मानवंदना करून आजच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल निश्चितचपणे आपले मन मनस्वी आभार मानतो. सर्वांना पुन्हा एकदा महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.